हाय गाईज, मी कृष्णा पवार. अ, मी आलो होतो A B Sports Ajit Bade यांच्या शॉपमध्ये. बॅटचं वेट खूप होतं, ते वेट कमी करायसाठी आलतो. तर आपण पाहूया अजित सर बॅटचं वेट किती कमी करतात ते. तर गाईज, पाहू शकता अकराशे तीन, एक किलो शंभर ग्राम वेट आहे बॅटचं. तर आता मी पाहू अजित सर किती बॅटचं वेट कमी करतात ते.
तर मित्रांनो, कृष्णा सर आले होते माझ्या शॉपवरती. तर ह्या बॅटचं वजन होतं एक किलो शंभर ग्रॅम. तर आपण आता ही बॅट त्यांना करून देतोय कमी वजन करून. कमीत कमी एक किलोची ही बॅट त्यांना करून पाहिजे होती. तर बघूयात आपण आता वजन किती झालेलं आहे. हा सरांचा ब्रँड आहे केपी, नवीन प्लेअर एडिशन बॅट आहे. पंच सुद्धा याचा चांगला आहे चांगला आहे तुम्ही बघू शकाल. ग्रेन्स वगैरे काय, टो गार्ड वगैरे, स्टिकर वगैरे सुद्धा सरांनी नवीन बनवलेलं आहे. जरी कुणाला पाहिजे असेल तर केपी सरांची पण बॅट घ्या आणि आपल्या एबी ब्रँडची पण बॅट घ्या. धन्यवाद.
तर गाईज, अकराशे ग्रॅमची बॅट आता एक हजारवरती आलेली आहे. एक हजार म्हणजे एक किलो सात ग्रॅमची बॅट झालेली आहे या ठिकाणी. तर अजित सरांचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी बॅटचं वेट कमी करून दिल्याबद्दल.